आपल्या सैनिकांवरती दगडफेक जी आहे ती केली जाते. अतिशय दुर्दैवी आणि दुःखद गोष्ट आपल्याला आपण बघतोय.
जम्मू काश्मीरमध्ये सध्या जवानांचा दोघांशी संघर्ष सुरू आहे. पहिला संघर्ष आहे दहशतवाद्यांशी आणि दुसरा संघर्ष आहे पाकिस्तान पुरस्कृत दगडफेक करणाऱ्यांशी. आणि हा संघर्ष टीव्ही नाईनच्या कॅमेऱ्यामध्ये अगदी जवळून कैद झालाय. पाकिस्तानच्या चिरीमिरीवर दगडफेक करणाऱ्यांना जवानांपेक्षा दहशतवादी कसे जवळचे वाटतात हे देखील पुन्हा स्पष्ट झालं. कालच्या कुपवाड्यामधल्या एन्काउंटर दरम्यान देशाचे गद्दार काय करत होते पाहूयात टीव्ही नाईनच्या ग्राउंड रिपोर्टमधून.
कुपवाडा जिल्ह्यातला live एन्काउंटर टीव्ही नाईन वर. टीव्ही नाईनच्या कॅमेऱ्यात देशाचे गद्दार कैद. दहशतवाद्यांना वाचवण्यासाठी दगडफेक करणारी टोळी रस्त्यावर.
आपल्या सैनिकांवर हल्ला करतायत आणि दहशतवाद्यांना मदत करतायत. अतिशय दुर्दैवी आणि दुःखद गोष्ट आपल्याला आपण बघतोय. हे खरं एन्काउंटर आपण बघतोय आणि खरी स्थिती आहे ती आपण ती आपण बघतोय.
मराठी टीव्ही चॅनलवर ग्राउंड झिरोवरून पहिल्यांदा
आता देखील ग्रेनेडचा आवाज येतात, फायरिंगचा आवाज येतात आणि त्याचबरोबर गावकरी जे आहेत ते या दहशतवाद्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात.
हे दृश्य पाहिल्यावर घटना काय असेल आणि नेमकी घटना कुठली असेल याचा अंदाज आपल्याला नक्कीच आला असेल. हेच ते गद्दार आहेत ज्यांच्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल, त्याची एक एक दृश्य तुम्ही टीव्ही नाईनच्या कॅमेऱ्यातून पाहत राहणार. जवान आणि दहशतवाद्यांमधला एन्काउंटर आणि त्या दहशतवाद्यांना वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेली पाकिस्तानच्या तुकड्यावर जगणारी टोळी. बाबागुंड गाव, कुपवाडा, जम्मू काश्मीर. गुरुवारी मध्यरात्रीपासूनच दहशतवादी आणि जवानांमध्ये चकमक सुरू झाली होती. दहशतवाद्यांना वाचवण्यासाठी देशाचे गद्दार दगडफेक करतातच.
आणि हेच पाकिस्ताननं भाड्यानं घेतलेले चेहरे कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी टीव्ही नाईनची टीमही शुक्रवारी सकाळी घटनास्थळी दाखल होण्यासाठी निघाली.
कुपवाडा डिस्ट्रिक्ट मधल्या हंदवाडा इथं बाबा गुंड नावाचं गाव आहे. रात्रभर इथं सध्या धुमश्चक्री सुरू आहे. सीआरपीएफ असेल, त्याचबरोबर पोलीस आणि आपले सैनिक म्हणजे आर्मी यांनी घेरलेल्या एका गावामध्ये एका घराला, जिथं दोन दहशतवाद्यांना आतापर्यंत कंठस्नान घालण्यात मोठं यश आपल्या जवानांना आलेलं आहे. आणि अर्थात त्याच गावाकडे आपण निघालो. मात्र आपण बघतोय ही सगळी सफरचंदाची शेती आहे आणि बर्फ कशा प्रकारे पडला ते देखील आपण बघतोय. आणि विचारत विचारत आपण इथे जातोय, कारण अगदी डेन्स आतमध्ये एकदम हे गाव आहे.
आमची गाडी कुपवाड्यातल्या त्या बाबागुंड गावाकडे सुसाट निघाली. विचारत विचारत अखेर आम्ही गावात पोहोचलो. गावात पोहोचताच पाकिस्तानच्या इशाऱ्यावर नाचणारी टोळी दिसली. चकमकीचा आवाजही कानी पडतच होता.
इथून आपण बघू शकतो की फायरिंगचे आवाज आत्ताही येत आहेत, एन्काउंटर सुरू आहे आणि समोर आपण बघतोय धूर उठतोय. तिथं ग्रेनेडनं जो आहे तो हल्ला होतोय असं वाटतंय. बरोबर त्याच स्पॉटला आपण जाणार जाणार आहोत. बाबागुंड नावाचं हे गाव आहे, अतिशय आतमध्ये इंटेरियरमध्ये हे असलेलं गाव. आणि आपण बघतोय बर्फ देखील इथं सगळं पडलेलं आहे. त्यामुळे अशा विपरीत स्थितीमध्ये हे एन्काउंटर करणं, एखाद्या गावात जाऊन घरात लपलेला लपलेले दहशतवादी जे आहेत ते त्यांना शोधणं आणि त्यांचा खात्मा करणं हे जवानांसाठी इतकं सोपं काम नाहीये. आणि त्याचबरोबर इथे स्थानिकांकडनं त्यांच्यावरती दगडफेक होते असं देखील कळतंय. थेट जाऊयात गावगुंडमध्ये आणि बघूया नेमकी काय तिथली स्थिती आहे ती.
या टोळीचं एकच लक्ष होतं, जवानांच्या तावडीतून त्या दोन दहशतवाद्यांची सुटका. आणि म्हणून हातात दगड घेऊन जवानांना लक्ष्य करण्यात येत होतं. दगडफेक करून जोरदार पळापळही सुरू झाली.
आपण बघतोय एन्काउंटर तर एन्काउंटर इथं चालू आहे आणि कशा प्रकारे दगडफेक केली जाते या गावकऱ्यांकडनं आपल्या सैनिकांवरती आणि मग सैनिक जेव्हा त्यांच्या अंगावरती धावून येतात, एक एक धावपळ सुरू होते. आता हे एन्काउंटर सुरू आहे आणि आपण बघतोय त्याच वेळेला हे जे गावकरी आहेत ते आपल्या सैनिकांवरती दगडफेक करतात आणि त्याच वेळेला गोळ्यांचा आवाज आपण ऐकतोय. प्रचंड एन्काउंटर इथं मोठं सुरू आहे सध्या, धुमश्चक्री रात्रीपासून सुरू आहे. आणि त्याचबरोबर आपण बघतोय कशा प्रकारे तोंड झाकून आपण बघतोय कशा प्रकारे तोंड झाकून जे आहे तर ती आपल्या सैनिकांवरती दगडफेक जी आहे ती केली जाते.
याच्या अगोदर अनेकदा आपण ऐकलेलं असेल की कशा प्रकारे गावकरी दगडफेक करून दहशतवाद्यांना वाचवायचा प्रयत्न करतात. मात्र आज हे खरं एन्काउंटर आपण बघतोय आणि खरी स्थिती आहे ती आपण ती आपण बघतोय कशा प्रकारे गावकरी जे आहेत ते ते दगडफेक करतात, तोंड झाकलेली आहेत, सैनिकांवरती दगडफेक करतात आणि सैनिक जे आहेत ते दहशतवाद्यांपर्यंत पोहोचू नये यासाठी ते प्रयत्न करतात. हे रिअल एन्काउंटर आपण बघतोय tv9 मराठीवरती. आपण बघतोय खरं एन्काउंटर जे सध्या सुरू आहे इथं कुपवाडामध्ये. घोषणाबाजी आपण बघतोय गावकऱ्यांकडनं कशा प्रकारे केली जाते.
एकीकडे जवानांवर दहशतवाद्यांकडून गोळीबार होत होता आणि दुसरीकडून दगडफेक, त्यामुळे जवानांनीही अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या.
राकेशजी, हे दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे अश्रुधुराच्या नळकांड्या देखील आता या जवानांनी जे आहेत ते त्यांच्यावरती फोडलेले आहेत. मात्र अजूनही इथल्या घरांमध्ये दहशतवादी लपलेले आहेत, अजूनही एन्काउंटर सुरू आहे. मात्र अतिशय दुर्दैवाची बाब जी मगाशी म्हटली की कशा प्रकारे गावकरी जे आहेत ते जबरदस्त stone pelting, दगडफेक जे आहे ते आपल्या जवानांवरती करतात, आपल्या शूर जवानांवर करतात आणि दहशतवाद्यांना कव्हर देण्याचा प्रयत्न करतात. मात्र आपण बघितलं आता या सगळ्या आपल्या जवानांनी हुसकावून लावलेल्या इथल्या गावकऱ्यांना. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे आपले जवान जे आहेत ते तिथं आता त्यांनी मोर्चा सांभाळलेला आहे. अश्रुधुराच्या नळकांड्या गावकऱ्यांवरती त्यांनी फोडलेल्या आहेत. live हे सगळं आपण बघतोय. हे एन्काउंटर आता आपण बघितलं, तिथल्या मागच्या एका घरामध्ये दहशतवादी लपलेले आहेत. रात्री तीन वाजल्यापासून आपल्या समोरच त्यांनी आपल्या जवानांवरती केली. मात्र जवान जेव्हा मोठ्या संख्येने त्यांच्या अंगावरती धावून आले तेव्हा आपण बघितलं
घोषणाबाजी करत देशाच्या गद्दारांकडून दगडफेक थांबता थांबत नव्हती. अशात या टोळीच्या आजूबाजूला राहणं आमच्या प्रतिनिधींसाठीही धोक्याचं होतं.
आपण बघतो कशा प्रकारे जोरदार घोषणाबाजी जी आहे त्या गावकऱ्यांना कडनं केली जाते. अर्थात आपण इथनं दुसऱ्या बाजूला चाल चाललोय कारण अशा प्रकारे या गावकऱ्यांमध्ये राहणं सध्या योग्य नाहीये, कारण शेवटी ते आपल्या सैनिकांवरती हल्ला करतात. ग्रेनेडनं हल्ला होतो आपण बघतोय, फायरिंग केलं जातंय तुफान, आणि आता देखील ग्रेनेडचा आवाज येतात, फायरिंगचा आवाज येतात आणि त्याचबरोबर गावकरी जे आहेत त्या दहशतवाद्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. कुठच्या घरात दहशतवादी लपलेले असतील, कुठून आपल्या जवानांवरती फायरिंग फायरिंग करतात काही कळत नाहीये. मात्र सध्या तरी आपण बघतोय मोठ्या प्रमाणात इथं एन्काउंटर रात्रीपासूनच सुरू आहे. तोंड झाकून हे गावकरी येते जे आहेत ते सैनिकांना आपल्या मदत करतायत, आपल्या आपल्या सैनिकांवर हल्ला करतायत आणि दहशतवाद्यांना मदत करतायत. अतिशय दुर्दैवी आणि दुःखद गोष्ट आपल्याला आपण बघतोय.
त्यामुळं आता सवाल हाच आहे की पाकिस्तानच्या बॉम्बला तर भारतानं बॉम्बनं उत्तर दिलंय आणि यापुढेही देणार, पण या दगडफेकीचं कसं? अनेक सवाल सध्या उपस्थित झाले. काश्मीरमधील स्थानिकांकडून जवानांवर दगडफेक का वाढत आहे? जवान स्थानिकांच्या सुरक्षेसाठी आहे, हे दगडफेक करणाऱ्यांना कसं पटवून देणार? पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचा खात्मा होणार, पण दगडफेक कशी संपणार?
आज ही परिस्थिती आहे की आपल्या आर्मीच्या जवानांना ते मारतात, दगड फेकून मारतात. आता ही परिस्थिती का निर्माण झाली याची पुष्कळशी कारणं आहेत, पण तरी हा जो सैन्यांवरती दगडा दगडफेकीचा जो अत्याचार होतो त्याच्यासाठी त्या टोटल सिव्हिल केसेस असल्यामुळं आर्मी त्याच्यावरती काही ॲक्शन करू शकत नाही. याच्यासाठी एक उपाययोजना करायची असेल तर तो फक्त अश्रुधुराचा वापर.
इथे आपण कोणत्या सिव्हिल पोलीसला, एखाद्या नेत्याला एक थापड जरी मारली किंवा चप्पल भिरकावली तरी त्याच्यावर खूप मोठी कारवाई होते. पण तो एक सैन्य म्हणजे एक सैनिक एक राष्ट्रासाठी एक कॅपिटल आहे, पण त्याच्यावर दगडफेक होते, त्याला रायफलच्या बटबटणी मारल्या जाते, त्याच्या त्याच्याच बिस्तर फेकल्या जाते, हेल्मेट फेकल्या जाते, पण त्याच्यावर अशी काही काहीच कारवाई होत नाही साहेब. दुःखद गोष्ट आहे. मी तर म्हणतो जेवढ्या लवकर होईल, जसं होईल तसं यांना इंटरॅक्ट करून यांच्यावर सडेतोड कारवाई केली पाहिजे.
पूर्ण एक मोठी चेन आहे. पाकिस्तान ह्या अलगाववाद्यांना पैसे पाठवतं, हे अलगाववादी जे आहेत हे पैसे वाटतात ह्या दगडफेक करणाऱ्या लोकांना आणि त्यांना सांगतात की तुम्ही आज तुम्ही चार तास दगडफेक करायची आणि तुम्हाला पाचशे रुपये आम्ही देऊया. आणि पाचशे रुपयेसाठी चार तास दगडफेक करण्यासाठी मला असं वाटतं हे युवक अगदी तयार राहतात. आणि हे जे फंडिंग आहे हे फंडिंग आपण बंद केलेलं आहे, पण जोपर्यंत ह्या अलगाववाद्यांना तुम्ही जेलमध्ये टाकत नाही तोपर्यंत हे असं सुरू राहणार.
या दगडफेक करणाऱ्यांकडून एक घोषणा सारखी होत होती. त्या दहशतवाद्याचं नाव आहे झाकीर मुसा. हा झाकीर मुसा नेमका कोण आहे तेही पाहूया. झाकीर मुसा हिजबुल मुजाहिद्दीनचा माजी कमांडर आहे. सध्या तो अल कायदा या दहशतवादी संघटनेत आहे. बुरहान वानीनंतर जम्मू काश्मीरमधील दहशतवादाचा चेहरा म्हणून झाकीर मुसाची ओळख आहे. मुसाचं नाव झाकीर रशीद भट आहे, पण मुसा नावानंच त्याची ओळख आहे. दोन हजार तेरा मध्ये मुसानं चंदीगडच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून शिक्षण अर्धवट सोडलं. काश्मीरी तरुणांची माथी भडकवून दहशतवादी बनवण्याचं तो काम करतो. दहशतवाद्यांना वाचवण्यासाठी पाकिस्तानच्या भाडोत्र्यांनी दगडफेक केली तरीही दोन्ही दहशतवाद्यांचा खात्मा झालाच आणि पुढेही होतच राहणार. पण यात एक जवानही शहीद झालाय.
या दगडफेकीमागं शेजारी शत्रू पाकिस्तानचाच हात आहे आणि त्यांच्या मदतीला आहेत काश्मीरमधलेच फुटीरतावादी नेते. दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा दरम्यान चार हजार सातशे नव्याण्णव दगडफेकीच्या घटना घडल्या. याच तीन वर्षात जम्मू काश्मीरमध्ये आठशे बहात्तर दहशतवादी घटना झाल्या. एप्रिल दोन हजार सतरामध्ये आय बीच्या रिपोर्टनुसार काश्मीरमध्ये अशांतता पसरवण्यासाठी पाकिस्तानच्या I S आयनं फुटीरतावाद्यांना तब्बल आठशे कोटी दिलेत. याच पैशांचा वापर दगडफेक आणि पेट्रोल बॉम्बसाठी करण्यात येतो. एका रिपोर्टनुसार दगडफेकीसाठी महिन्याला पाच ते सात हजार दिले जातात. चकमक सुरू असताना दगडफेक झाली की जवानांकडून त्यांच्यावर कारवाई होते, पण दहशतवाद्यांप्रमाणे त्यांच्यावर गोळ्या चालवता येत नाही, कारण ते भारतीयच आहेत. त्यामुळंच आता या दगडफेकीवर रामबाण इलाज शोधण्याची गरज आहे.
एन्काउंटर इथं चालू आहे आणि कशा प्रकारे दगडफेक
कुपवाड्याहून Vaibhav Kulkarni, T V nine Marathi, Jammu Kashmir.
एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि ब्रेक नंतर आपण पाहूयात बॉर्डरवर धुमश्चक्री. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.